बेहदची परम महाशांती. श्रोते हो, गुरूंचे आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व असते. गुरु आपल्याला मार्ग दाखवतो, आपले जीवन पूर्णपणे बदलून टाकतो, सकारात्मक परिवर्तन घडवून आणतो. आणि सर्व बेहदच्या मुलांचे गुरु एकमेव बेहदचे दादाजी किंवा बापूजी दशरथभाई पटेल हे आहेत. आपल्या बापूजींनी बेहदचे परिवर्तन घडवून आणण्यासाठी आपल्या सर्व पुराण शास्त्रांचा अभ्यास केलेला आहे. तसेच त्यांनी ध्यानामध्ये सुद्धा अतिशय उच्च अशी पातळी गाठलेली आहे. आपण सध्या सिरीज पाहत आहोत ती दीड लाख तास बापूजींनी ध्यान केल्यानंतर काय झाले, हेच बापूजींचे ध्यानातील अनुभव किंवा मेडिटेशनमधील अनुभव हे अनंत भैया यांचे प्रश्न आणि बापूजी यांची उत्तरं या स्वरूपात ऐकणार आहोत. आजच्या भागात आपण पाहणार आहोत की बापूजींनी दिव्य दृष्टीने काय काय आणि कुठपर्यंत दुनिया पाहिलेली आहे. आता अनंत भैया बापूजींना परमशांती म्हणत त्यांचे स्वागत करतात. बापूजीसुद्धा परमशांती म्हणतात. अनंत भैया पुढे विचारतात, बापूजी तुम्ही दिव्य दृष्टीने मल्टिवर्समधील काय काय पाहिले आहे ते जरा आम्हाला सांगता का? बापूजी परमशांती म्हणत पुढे म्हणतात, आपल्या मल्टिवर्सचे आणि त्याही पलीकडील ग्रेट मल्टिवर्सपर्यंत म्हणजेच शंभर कलेच्या एकशे एक कलेच्या दुनियेपर्यंत दृश्य मला त्याने म्हणजेच आकारी रूपाने दाखवले. पण त्याच्यावरची दुनिया जसे दोनशे कलेची दुनिया, पाचशे कलेची दुनिया, हजार कलेची दुनिया, दोन हजार कलेची, दहा हजार कलेची, एक करोड कलेची यांचे रेकॉर्ड माझ्याच आत्मस्वरूपात होते, जे हळूहळू ध्यानानंतर इमर्ज होत गेले. सुरुवातीला माझ्याच आकारी स्वरूपाने मला शंभर कलेपर्यंतची दुनिया दाखवली, पण मग मला माझे ओरिजिनल स्वरूपात या धर्तीवर येणे, येण्याचा मार्ग आणि आत्मस्वरूपात असणारे रेकॉर्ड हे एक एक स्तर वेगळे व्हावेत तसे उलगडत गेले. आता अनंत भैया बापूजींना उद्देशून म्हणतात की बापूजी, मला आता असे सांगा की हा जो अवकाश प्रवास आपण करता, जसे आपण दहा हजार कला, एक करोड कलापर्यंत प्रवास करता, त्यासाठी तुम्ही कुठले तरी अवकाशयान वापरता का? तुमच्याकडे काही स्पेसशिप, स्पेस व्हेकल आहे का? की तुम्ही फक्त संकल्पातून हा प्रवास करता? या परमप्रकाशाच्या दुनियेत जाण्यासाठी तुमच्याकडे काही परमप्रकाशाचे यान आहे का? यावर बापूजी उत्तर देतात की मी हा स्वतः प्रवास सगळा संकल्पाने करतो. मात्र या शंभर कला आणि त्यावरच्या परमप्रकाशाच्या दुनियेत पाचशे कला आणि वरती हिंडण्या फिरण्यासाठी एलियन्सचे स्वतःचे परमप्रकाशाचे यान, लाईटचे यान असते. जसे आज आपल्या पृथ्वीवर यू एफ ओ येतात ना, हे परमप्रकाशाचे यानसुद्धा यू एफ ओच असतात, जे त्या त्या कलेनुसार परमपावरचे असतात.
आता अनंत भैया बापूजींना विचारतात की प्रकाशाचे यान किंवा व्हेकल म्हणजे हेच का? बापूजी म्हणतात की जसे इथे तीन तत्वातील यू एफ ओ फिरतात ना, तसेच वरच्या लोकांमध्ये परमप्रकाशाचे वेगवेगळ्या कलांचे यान असते. आता अनंत भैया विचारतात की बापूजी, तुम्ही सगळ्यात आधी असे काही यान कधी बघितले किंवा अशा यानातील एलियन्सची तुमची काही बातचीत कधी झाली आहे का? म्हणजेच साधारणतः किती साली झाली ते सांगा बापूजी. यावर बापूजी उत्तर देतात की एकवीसशे कलावाल्याशी माझी बरेचदा निराकारातून बातचीत होते. अनंत भैया म्हणतात की बापूजी, ही दोन हजार सोळाच्याच दरम्यानची गोष्ट असेल जेव्हा तुम्ही आम्हाला एकवीसशे कलेचे ज्ञान दिलेले होते. बापूजी पुढे म्हणतात की बरोबर, मी एकवीसशे कलेमध्ये गेलो आणि संकल्प केला तेव्हा एकवीसशे कलेचे पूर्ण ज्ञान मला इमर्ज झाले. बापूजी म्हणतात की याच काळात माझी एकवीसशे निराकार याच्याशी बातचीत झाली, कारण हा एकवीसशे निराकार किंवा एकवीस पिढीवाला पण जी टूमध्ये आकारी रूपात आलेला होता. या एकवीस पिढी आकारीने आमच्यासोबत काम देखील केले होते. त्याने सूक्ष्म रूपात काम केलेले आहे. तसेच एकशे एक पिढीवाल्याने पण आमच्यासोबत बातचीत आणि काम केलेले आहे. एकशे एक पिढी म्हणजेच दहा हजार एकशे एक कला. आता बापूजींना विचारण्यात आले की शरीरातून बाहेर येणे किंवा आउट ऑफ बॉडी एक्सपिरियन्स म्हणजे काय असते आणि खरंच असं पूर्णपणे सूक्ष्म शरीर बाहेर काढता येतं का? बापूजी म्हणतात की हे सर्व दुनियेवाले म्हणतात ना की आउट ऑफ बॉडी जाऊन या ब्रह्मांडातील भ्रमण करता येते, पण बापूजी आपल्याला सांगतात की माझ्या आत्म्याची जी स्थिती आहे, रेकॉर्डिंग आहे, त्यानुसार मी आत्मस्वरूपात राहून जिथे कुठे जाऊन ज्याची भेट घेऊ इच्छित असेन त्याला भेटून बातचीत करू शकतो. माझ्या मनात जर संकल्प आला असेल की एकशे एक कलावाल्याशी किंवा एकशे एक पिढीवाल्या महाशिवांशी काही बातचीत मला करायची असेल तर आत्मस्वरूपात राहून केवळ आठवण करायची आणि त्वरित मला त्यांच्याशी कनेक्ट करता येते. यावर अनंतभाई शंका काढतात की यासाठी तुम्हाला संकल्पातून आधी मल्टिवर्सच्या वरती जावे लागत असेल ना बापूजी? बापूजी म्हणतात त्यामध्ये कदाचित वेळ लागेल, पण मी तर आत्मस्वरूपात संकल्पातून सेकंदात कनेक्ट होऊन जातो. ते पुढे समजावून सांगत म्हणतात की जसे आपण टी व्ही चालू केल्यावर किंवा विजेचे कुठलेही बटन चालू केल्यावर जशी त्वरित ती यंत्रणा चालू होते ना, अगदी तसेच मी कनेक्ट होतो. मात्र दुनियेतील लोकांशी जशी चर्चा असते की माझे सूक्ष्म शरीर या ग्रहावर आहे, अवकाशात आहे, असे मला न वाटता मला स्पष्ट अनुभूती होते की मी बुद्धीने तिथे पोचलेलो आहे. मी अगदी सुरुवातीला जेव्हा ध्यानस्थ असायचो तेव्हा मात्र मला वाटायचे की माझे सूक्ष्म शरीर युनिव्हर्समधून शिकवीत आहे, असे कुठलाही आडपडदा न ठेवता बापूजी आपल्याला स्पष्ट सांगतात.
अनंतभाई अतिशय मार्मिकपणे आता असा प्रश्न उपस्थित करतात की बापूजी, जे आउट ऑफ बॉडी एक्सपिरियन्सवाले सांगतात ना, ते म्हणतात की मी माझे सूक्ष्म शरीर बाहेर येऊन माझ्या स्थूल शरीराकडे पाहताना पाहिले आहे, जसे दोन्ही वेगवेगळी शरीरं आहेत, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल बापूजी? यावर बापूजी पण उत्तर देतात की हे शरीर बाहेर काढण्याची पण एक कला असते. हे सूक्ष्म शरीर काढणे पूर्ण चुकीचे आहे असे मी म्हणत नाही, असेही ते पुढे म्हणतात. पण मला कधी असे सूक्ष्म शरीर बाहेर काढण्याची गरजच पडली नाही, असेही ते सांगतात. ते म्हणतात की मी नेहमीच आत्मस्वरूपात राहून बुद्धीनेच हे सर्व करत असतो. अनंतभाई पुढे विचारतात की असे सूक्ष्म शरीर बाहेर काढणे चुकीचे आहे का बापूजी? तर यावर स्पष्टीकरण देताना बापूजी म्हणतात की हे सर्व असे सूक्ष्म शरीर जाणीवपूर्वक काढणे खूप धोकादायक असते, कारण असे करताना मृत्यूसुद्धा येऊ शकेल. पण काही जणांच्या बाबतीत असा प्रकार ऑपरेशनच्या दरम्यान किंवा भूल किंवा अनेस्थेशिया यांचा डोस जास्त झाल्यावर झालेला आहे. हे सर्व नियर डेथ एक्सपिरियन्सवाले म्हणतात. याच्याही वरील एक व्हिडिओमध्ये आपण माहिती दिलेली आहे की अशा आत्म्यांच्या सोबत अनेक आत्मे असतात जे त्या सूक्ष्म शरीराला खेचून बाहेर काढतात आणि त्याला वरचे सूक्ष्म लोक दाखवून आणतात. अनंतभाई यावरून निष्कर्ष काढतात की बापूजी, तुमच्या मते असे केवळ नियर डेथ एक्सपिरियन्समध्येच होते आणि आजच्या काळात असे स्थूल शरीर सोडून बाहेर जाणे अतिशय धोकादायक आहे, बरोबर ना? यावर बापूजी म्हणतात की असे स्थूल शरीरात आपल्याच सूक्ष्म शरीराचा थोडासा अंश सोडून फिरून येणे हा प्रयोग आपले ऋषीमुनी करायचे. हे ऋषीमुनी हिमालयात हजारो वर्ष तपस्या करायचे. हे ऋषीमुनी ब्रह्मज्ञानी असल्याने ब्रह्मस्वरूपाचा अनुभव करायचे. शिवोहम म्हणजे हे ऋषीमुनी आपले सूक्ष्म शरीर बाहेर काढून लांब लांबपर्यंत फिरून यायचे. पण या भ्रमणाला पण मर्यादा असायच्या, म्हणजेच वरच्या एक ते दोन लोकांपर्यंतच फक्त ते जायचे. स्वर्गलोकाच्या पुढे कुणी जात नसे. त्याच्या पुढे महरलोक, जनलोक, तपलोक, सत्यलोक, ब्रह्मापुरी, विष्णुपुरी, शिवपुरीमध्ये मात्र कुणी गेलंय आणि पुन्हा पृथ्वीवर आपल्या शरीरात परत आलेले असे आपल्या पुराणात कुठेही उल्लेख किंवा लिहिलेले नाही. यानंतर अनंतभाई विचारतात की हे सप्तर्षी मंडळ मात्र दुसऱ्या ब्रह्मांडातून आलेले आहेत, मग त्यांच्या बाबतीत काय म्हणता येईल? तर बापूजी म्हणतात की ते सर्व वरील जे सात तारे आहेत ना, ज्यांना आपण सप्तर्षी मंडळ म्हणतो, ते वास्तवामध्ये सात तारे आहेत जे वेगवेगळ्या ब्रह्मांडातून इथे आपल्या ब्रह्मांडात ज्ञान देण्यासाठी आलेले आहेत.
जो आत्मा आत्मस्वरूपाची अनुभूती ज्ञान ठेवतो तो तर आपल्या ऐहिक शरीराशी बांधील न राहता आपले तिसरे नेत्र उघडून आत्मस्वरूपात राहून आपण जिथून कुठून आलो आहोत तिथे परत जाऊ शकतो. जसे हे सप्तर्षी जिथून कुठून आलेले आहेत तिथे परत जाऊ शकतात. एका ब्रह्मांडामध्ये एक सूर्य या न्यायाने असे अनंत सूर्य आणि अनंत ब्रह्मांड असल्यामुळे हे सप्तर्षी ज्या कुठल्या ब्रह्मांडातून आलेले असतील तिथपर्यंत ते पुन्हा जाऊ शकतात. आता अनंतभाई पुन्हा विचारतात की बापूजी, आपला आउट ऑफ बॉडीचा जो मगाशी विषय झाला होता ना, किंवा नियर डेथ एक्सपिरियन्स, जिथे सूक्ष्म जगतातील आत्मे जबरदस्तीने आत्म्याला खेचून बाहेर काढतात, तसा प्रयत्न कुणी केला तर चालेल की नाही? ध्यान करताना शरीर सोडून बाहेर गेले तर चालेल किंवा नाही ते सांगा बापूजी. बापूजी म्हणतात की पहा, ध्यान लावल्यावर तुमचे शरीर जर बाहेर निघून गेले तर तुमचे शरीर तर मृत झाले ना. तुम्ही परत आल्यावर त्या मृत शरीरामध्ये पुन्हा शिरायचा विधी तुम्हाला अवगत नाही ना. म्हणजेच तुमचे सूक्ष्म शरीराला आता स्थूल शरीर उपलब्ध नाही. मग तुम्ही काय करणार? हे सगळं पूर्ववत करायला फार मेहनत लागते आणि अशा घटना बरेचदा घडलेल्या आहेत, म्हणूनच आपण काळजी विशेषतः घेतली पाहिजे. आता अनंत भैया परमशांती म्हणत बापूजींना अभिवादन करतात आणि बापूजी सुद्धा परमशांती म्हणत सर्वांना आशीर्वाद देतात. श्रोते हो, बापूजींच्या ज्ञानाचे हे व्हिडिओ आपणाला आवडत असतील तर बापूजींच्या मराठी आणि हिंदी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यावरील सर्व व्हिडिओ पाहून व्हिडिओना लाईक करा, छान छान कमेंट करा, सर्वत्र शेअर करा आणि बेहदच्या विश्वाच्या ज्ञानाने परिपूर्ण व्हा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।